अपेक्षितपणे बच्चू कडू इथे येऊन गेले, तुम्हालाही माहीत नव्हतं, सरकारकडून आले होते, ते मध्यस्थीच म्हणून आले होते. काय त्यांच्याबरोबर चर्चा झाली, तुमचे काय मुद्दे होते, त्यांचे काय मुद्दे होते, फायनली काय ठरलं ते आम्हाला सांगा.
आणि मुद्दे तेच आहेत पुन्हा की ज्या नोंदी सापडल्यात चोपन्न लाख यांना सगळ्यांना तातडीनं प्रमाणपत्र वितरित करणे, ज्या नोंदी सापडल्यात ह्या प्रत्येक ग्रामपंचायतला त्याची यादी लावणे, म्हणजे लोकांच्या लक्षात येईल नोंद किंवा कुणाची मिळाली. आणि जे आपला सगळे सोयरे शब्द होता त्याविषयी चर्चा झाली आणि मागील त्या मराठा समाजाला यावरही चर्चा झाली. तसं आपण त्यांना लिहून पण दिले, कारण ज्या नोंदी सापडल्यात ह्या जतनसुद्धा करून ठेवल्या पाहिजेत, अपलोड करून ठेवल्या पाहिजेत, हे त्यांना सांगितलं. तीनशे तेहतीस चौतीस गाव नमुना त्याच्याही नोंदी घेण्याच्या बाबतची चर्चा झाली. चौदा नंबरवरही झाली, संस्थान देवत देवतांच्या संस्थानावर झाली. पण हे नुसती चर्चा नाही तर वीस तारखेच्या आत करा असं सांगितलं. ह्यावेळेस वीस तारखेच्या आत चर्चा चर्चा आणि ते पुढं जाणार, ते चालणार नाही. आणि शासन निर्णय किंवा कायदा पारित करून त्या सगळे सोयऱ्या शब्दांसाठी ज्याची नोंद मिळाली त्याच्यासाठी त्याच्यावरती एक झाली. आता गेले बघतो म्हणले, परंतु महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, काहीही हो काहीही हो, मुंबईला वीस जानेवारीला जायचं आहे म्हणजे जायचं, आशावर कोणी राहायचं नाही.
मूळ आज जी चर्चा झाली आहे, तुम्ही जे मुद्दे सांगितलेत ते खरंच तुमच्या जर त्यांनी ओके म्हटलं तर ते समाधानकारक राहील का, या तुमचं त्याच्यावर समाधान होईल का?
हो, चारही शब्द घेतल्याच्या नंतर समाधानाच समाजाला विचारून ते चार शब्द दिलेले आहेत ना, हे का मी दिलेले नाहीत ना, मीच दिले, पण समाजाला विचारून दिले, समाजाला ते मान्य आहे. चार शब्दामध्ये घेतल्याच्या नंतर त्याचा कायदा पारित झाल्याच्या नंतर आम्हाला काय अडचण आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे.
पण ते परत सगळ्या सोयऱ्यांबद्दल कन्फ्युजन आहे. आज काय स्पष्टपणे सरकारकडून सांगितलेलं आहे आणि तुमचं काय स्पष्टपणे म्हणणं आहे?
आम्ही स्पष्ट सांगितलं, मग त्यांना लिहून दिलं की ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना राज्यातल्या तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, तर तुमचं आमचं जमतं, नाही तर नाही जमत.
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील नातेवाईकांना पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना, आणि तुमची डिमांड अशी होती, तुमचं म्हणणं होतं की समजा एखाद्याची बायको विदर्भातली कुणबी असेल, हां, त्याच्यावर तुमचं काय, ते काय त्या
मी काट ते मोडलं ना मग ते खुडीलं ना म्या खुडीलं ना ते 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 दुरुस्ती करतो म्हणले ना, दुरुस्त्याला गेलेत.
त्यांचं काय म्हणणं होतं आणि त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही नाही ते दुरुस्त्याला जातो म्हणले ना, त्याच्यावर दुरुस्ती शब्द सांगितलं त्यांनी, दुरुस्तीला जातो ती.
हां, काय शब्द सांगितलं?
नाही नाही आपण ते खोडून त्यांना लिहून दिलं ना सगळं की आपल्याला ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळ्या साऱ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र पाहिजे आणि त्या सगळ्या सोयऱ्याच्या जो परिवार येतो त्यालाही त्याचा लाभ झाला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यासाठी आता तो शासन निर्णय कायदा पारित केल्याशिवाय होणार नाही, ते चालणार नाही.
हम्म.
म्हणजे जे मराठ्यांनी चार शब्द दिलेले ते चारमध्ये पाहिजे.
अच्छा, त्याच्यामध्ये आणखी एक शपथपत्र आणि गृह चौकशीचा पण चर्चा झाली.
नाही, ते बरोबर आहे, कारण ते आवश्यक सुद्धा आहे. समजा एखाद्याची नोंद सापडली आणि तो जर म्हणला हे सोयर आहे आणि तो जर नसला तर ते ते योग्य आहे. ते ते ग्रह चौकशी करून म्हणजे त्याची चौकशी करणार की ही सोयरा आहे का. जसं की आपण सोयर पण करताना लग्न जमवता वेळेस की हा आपला नातलग सोयरा आहे का बघतो, त्या पद्धतीची चौकशी तर व्हायला पाहिजे. या मताशी आम्ही पण सहमत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.